कन्हैया आजा रे, कन्हैया आजा रे,
आजा रे कन्हैया आजा रे,
आजा आजा रे कन्हैया आजा रे,
आजा आजा रे कन्हैया आजा रे,
ए आजा आजा रे कन्हैया आजा रे,
आजा आजा रे कन्हैया आजा रे,
ए आजा रे कन्हैया आजा रे।
कन्हैया आजा रे, आजा रे कन्हैया आजा रे.
स्वागतम सुस्वागतम शरणागतम कृष्णा जय हो.
स्वागतम सुस्वागतम शरणागतम कृष्णा.
स्वागतम कृष्णा सुस्वागतम कृष्णा.
स्वागतम कृष्णा सुस्वागतम कृष्णा.
गोपाल कृष्ण भगवान, व्यासदेव भगवान की, शुकदेव भगवान, राजा परीक्षिती महाराज की, राधा रानी सरकार योऽन्त प्रविष्टमवाचिमिमां प्रसुप्तां संजीव यत्र किल शक्तिधर स्वधाम्नां अन्यास्रहस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं.
भगवान की जय, भगवान की जय, भगवान की जय, सरकार की जय.
श्री गंगा मैया के पावन तट पर आनंदकंद परमात्मा के कथा में तल्लीन गोस्वामी शुकदेव जी कहते, राजन, गंगा मैयाच्या पवित्र किनाऱ्यावरती आनंदकंद नामक घाटावरती महात्मा गोस्वामी शुकदेवजी राजा परीक्षितीला श्रीमद भागवत कथा वर्णन करून सांगतायत. तीच असणारी श्रीमद भागवत कथा हे का हे अकारण करुणावरून आलंय भक्त काम कल्पतरू असणारा माझा पंढरीश परमात्मा, माझा श्यामसुंदर, त्याच्या दयेनं त्याच्या कृपेनं या सानप परिवाराच्या माध्यमातून कैलासवासी विश्वनाथ वामनराव पाटील सानप यांच्या असणाऱ्या स्मरणार्थ ही असणारी श्रीमद भागवत कथा आपल्या असणाऱ्या नाशिक आनंदनगर आणि हरिनिवास या ठिकाणी उपस्थित आहे. आज कथेचा असणारा पाचवा दिवस आहे. कालपर्यंत आपण कथे कथेमध्ये भगवंताच्या अनेक लीला या ठिकाणी वर्णन करून पाहिल्या. काल ज्या वेळेला कथा या ठिकाणी विराम पावली त्यावेळेला भगवान दत्तात्रयाच्या अवतारापर्यंत आपण येऊन पोहोचलो. अत्रिमुनी आणि अनुसया माता यांच्या पोटी भगवान दत्तात्रय अवतार त्या ठिकाणी घेऊन आले.
आणि अत्रिमुनी आणि अनुसया मातेला त्या ठिकाणी आनंद देऊ लागले. याच ठिकाणी देवाच्या असणाऱ्या तीन पत्नी लक्ष्मी, भगवती सती आणि ब्रह्मदेवाची असणारी पत्नी सावित्री या सर्वांचा त्या ठिकाणी अहंकार दूर झाला आणि भगवान दत्तात्रय आजही तुमच्या आमच्यामध्ये श्री स्वामी समर्थ रूपाने उपस्थित आहेत. भगवान दत्तात्रयाच्या असणारी दिनचर्या, सकाळचं स्नान भीमा संगमावरती त्या ठिकाणी करतायत, दुपारची निहारी गाणगापुरामध्ये असते, संध्याकाळचा फेरफटका हा कोल्हापुरामध्ये असतो आणि संध्याकाळी आराम करण्याकरता भगवान दत्तात्रय गिरनार पर्वतावरती त्या ठिकाणी असतात. अशी असणारी दत्तात्रय महाराजांची कथा आपण काल श्रवण केली. आता पुढे विदुर काका विचारत आहेत, मनूची प्रसूती नावाची जी कन्या आहे ती दक्षाला दिली आणि तिची असणारी कन्या सती हिचं चरित्र मला या ठिकाणी सांगा. आणि सतीचं चरित्र या ठिकाणी सांगायला सुरुवात करतायत. या सतीनं आपलं शरीर योग मायेनं त्या ठिकाणी का जाळलं, तिनं तिच्या वडिलां वडिलां तिच्या वडिलांनी तिचा द्वेष का केला, असे अनेक प्रश्न त्या ठिकाणी विचारू लागले. ज्या वेळेला हा दक्ष राजा याला प्रजापती पद प्राप्त झालं, प्रजापती पद म्हणजे आत्ताची पंतप्रधान पदाची असणारी पदवी, प्रजापती पद प्राप्त झालं म्हणून राजाला आनंद झाला आणि आनंदाच्या भरामध्ये त्याने एक मोठा असणारा समारंभ कणखल क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी करतोय. देवाधिदेव सर्व देव संत या ठिकाणी त्यानं बोलावले. मोठा असणारा मंडप शामियाना त्या ठिकाणी उभारला. राजाला एक मोठं सिंहासन तयार त्या ठिकाणी केलं गेलं आणि असं त्या ठिकाणी सांगितलं की दक्ष राजा ज्या वेळेला या सभामंडपामध्ये येईल त्यावेळेला सर्वांनी उठून उभं राहायचं, कारण दक्ष राजा आता प्रजापती आहे, त्यांना अभिवादन आपल्याला सर्वाला करायचं म्हणून सर्वांनी उभं राहायचं असं त्या ठिकाणी सांगितलं. मग दक्ष राजा वाजत गाजत महाराज सनई चौघड्याच्या सनई चौघड्याच्या वाद्यामध्ये वाजत गाजत हा असणारा दक्ष राजा सभामंडपामध्ये येऊन पोहोचला आणि सर्वच उभे राहिले. सर्व उभे राहिले पण दोन जण त्या ठिकाणी उभे राहिले नाही. एक आहे ब्रह्मदेव आणि दुसरा आहे भगवान भोले बाबा, भगवान शंकर. दोघं उभे राहिले नाही, बाकी सर्वजण त्या ठिकाणी उभे राहिले. दक्षानं ते पाहिलं, अरे सर्वच जण उभे राहिले पण माझा स्वतःचा जावई आणि ब्रह्मदेव दोघं उभेच राहिले नाही. दक्षराजा विचार करू लागले, ब्रह्मदेव माझे वडील आहेत, ते नाही का उभे राहिले तरी चालत, पण हा शंकर तर माझा जावई आहे म्हणले, यांना उभं राहायला पाहिजे.
राग आला महाराज दक्षाला. आणि त्याच ठिकाणी महाराज दक्ष राजा आणि भगवान शंकराचं भांडण सुरू झालं. दक्ष राजा आणि भगवान शंकराचं भांडण सुरू झालं, पण भगवान शंकर शांत आहे महाराज, ते काही बोलत नाही. हा दक्ष राजा भगवान शंकराला वाटेल ते त्या ठिकाणी बोलू लागला. त्या दक्ष राजाचं बोलणं महाराज नंदी महाराजाला सहन झालं नाही. नंदी आहे ना, नंदी महाराजाला सहन झालं नाही. नंदी महाराज त्या ठिकाणी महाराज दक्ष राजावरती धावून गेले. त्याच वेळेला या दक्ष राजानं भगवान शंकराला शाप देऊन टाकला. तुला शाप देतो म्हटले शंकरा, इथून पुढे तुझी कोणीच पूजा करणार नाही. दक्षानं दिलेला शाप आहे म्हणून भगवान शंकराची आत्ता कोणी पूजा करत नाही. भगवान शंकराचा फोटो सुद्धा घरात ठेवू नये, भगवान शंकराची मूर्ती सुद्धा घरात ठेवू नये. का? कारण भगवान शंकराची मूर्ती अथवा फोटो जर घरात असेल तर त्या घरामध्ये नेहमी प्रलय होत असतो, भांडणं होत असतात. म्हणून भगवान शंकराला द दक्षानं दिलेला शाप आहे, म्हणून तेव्हापासून भगवान शंकराच्या पिंडीची आपण पूजा करतो. दक्षानं दिलेला शाप. आता दक्षानं शाप दिला शंकराला, तुझी पूजा कोणीच करणार नाही. इकडे नंदी महाराज सुद्धा म्हटले, दक्षा माझ्या स्वामीला तू शाप दिला ना, जा तुला सुद्धा शाप देतो, तुझं मस्तक उडवलं जाईल म्हणले. शाप देऊन टाकला, तुझं मस्तक उडवलं जाईल आणि त्या मस्तकाच्या मस्तकाच्या जाग्यावरती बोकडाचं मस्तक आणून बसवलं जाईल, असं शाप देऊन टाकला. बरीच शापाशापी त्या ठिकाणी झाली. जो तो आपापल्या स्वगृही निघून गेला. परंतु या दक्षाच्या मनामध्ये शल्य होतं महाराज, सलत होतं. भगवान शंकर उभा राहिला नाही, त्यानं माझा अपमान केला, त्यानं माझा अपमान केला, एवढं डोक्यात ठेवून भगवान शंकराला अद्दल घडवण्याकरता या दक्षराजानं पुन्हा एक समारंभ त्या ठिकाणी बोलावला. पुन्हा एक समारंभ करण्याचं ठरवलं आणि या समारंभामध्ये सगळ्याला आमंत्रण दिलं, पण भगवान शंकराला आपल्या मुलीला सतीला आमंत्रणच दिलं नाही, त्यांना आमंत्रण दिलं नाही. आता इकडे समारंभ ज्या दिवशी होता तो दिवस उजाडला. अनेक देव त्या ठिकाणी महाराज या समारंभाकरता जाऊ लागले. एक देवांगना जिचं विमान कैलासातून जात होतं दक्षाच्या समारंभाकरता, आणि तिनं त्या विमानातूनच पाहिलं की सती आई साहेब अजून इथंच आहे, सती आई साहेब इथंच आहे असं त्या ठिकाणी सांगी पाहिलं. तिनं विमान उतरवलं महाराज, कैलासावरती विमान उतरवलं. आणि विमान उतरल्यानंतर महाराज त्या सतीनं त्या असणाऱ्या देवांगनेनं सतीला विचारलं, म्हणले अहो सती आई साहेब, तुमच्या बापाच्या घरी एवढा मोठा समारंभ आहे, तुम्हाला यायचं नाही का म्हटले, तुम्ही अजून कैलासामध्ये जात. सतीनं ओळखलं माझ्या वडिलांनी मला आमंत्रण दिलेलं नाहीये. सतीनं ओळखलं, पण असं आहे, अशी कोणती स्त्री आहे मला सांगा बरं, जी स्त्री आपल्या बापाकडच्या काही गोष्टी सासरकडे सांगेल म्हणून कोणीच सांगू शकत नाही महाराज. हा, आपल्या बापाकडचं कधीच काही सासरकडे सांगणार नाही, कारण तिला बापाचं घर प्रिय असतं, तिला बापाचं घर प्रिय असतं. इकडे हा असताना दक्ष समारंभाची जल्लोषात तयारी करतोय आणि तिकडं देवांगना सती आई साहेबाला विचारू लागले, तुम्हाला यायचं नाही का? सतीनं ओळखलं आणि सतीनं सांगितलं, हो यायचंय म्हटले मला, पण मला अजून वेळ आहे, तुम्ही व्हा म्हटले पुढं, मी येणार आहे पाठीमागून. असं म्हणून तिला तिला त्या ठिकाणून पाठवून दिलं महाराज. आणि मग सती आई साहेब भगवान शंकराकडे गेले, म्हणले स्वामी अहो बघा ना, माझ्या वडिलांच्या घरी फार मोठा समारंभ आहे. भगवान शंकराला माहिती होतं महाराज सगळं, अंतर्ज्ञानी भगवान शंकर, त्यांना माहित होतं आपल्याला आमंत्रण नाही, हे माहिती असताना सुद्धा सतीला ते बोलले नाहीत. सतीनं म्हणावं माझ्या वडिलांच्या घरी फार मोठा यज्ञ, आपल्याला गेलं पाहिजे. भगवान शंकर म्हणले, सती असं आहे, ते तुझ्या बापाचं घर आहे, मला येण्याची इच्छा नाही. आणि सती ऐक, तू सुद्धा जाऊ नको, हा तू सुद्धा जाऊ नको. का जाऊ नको? खरे आपल्याला आमंत्रण नाही, मग बिना आमंत्रणाचं आपण का जावं? असे एखाद्याच्या घरी लग्न समारंभ असेल, ऐकतायत ना, एखाद्याच्या घरी लग्न समारंभ असेल, त्या लग्न समारंभाला जर बोलावलं नाही ना तर जाऊ नये, जर बोलावलं नाही तर जाऊ नये. पर एखाद्याच्या घरी आध्यात्मिक कार्य कार्यक्रम असेल, कीर्तन असेल, कथा असेल, प्रवचन असेल, किंवा एखाद्याचा अंत्यविधी असेल, तिथं बोलावलं नाही तरी गेलं पाहिजे, तरी गेलं पाहिजे. भगवान शंकर म्हणले, सती अगं तुझ्या बापाच्या घरी दुःखाचा नाही तर आनंदाचा समारंभ आहे. मग या आनंदाच्या समारंभाला समारंभ समारंभाला आपल्याला बोलावलं नाही, मग अपमानित होण्याकरता कशाला आपण जायचं? अरे ज्या ठिकाणी आदर मिळत नाही ना तिथं आपण जाऊ नये.
जिस घर में आदर भाव नहीं, उस घर में जाना न चाहिए।
घर में आदर भाव नहीं, उस घर में जाना ना चाहिए।
चाहे बेटा कितना हो प्यारा,
चाहे बेटा कितना हो
उसे सिर पे बिठाना न चाहिए,
उसे सिर पे बिठाना न चाहिए।
चाहे बेटी कितनी हो प्यारी,
चाहे बेटी कितनी हो प्यारी,
उसे घर घर घूमना न चाहिए।
घर घर घूमना न चाहिए। भजन में भजन में प्रभु का
जिस नाम नहीं, उस गाना न चाहिए।
भजन को
जिस
घर में।
त्याच वेळेला असणारा हा भगवान हा असणारा दक्ष राजा, या दक्षानं सांगून ठेवलं होतं, ही सती जर आली तर तिच्याशी कोणी बोलायचं नाही. पंधरा सोळा जणीच तो पूर्ण पंधरा बहिणी आहेत तिला, पंधरा सोळा कन्या ना दक्षाच्या. हा सांगितलं हिच्याशी कोणी बोलायचं नाही असं सांगून ठेवलं. सती आई साहेब मंडपाच्या प्रवेशद्वाराजवळ गेल्याबरोबर एक बहीण तिथंच भेटली. म्हणली, का गं सती, विना आमंत्रणाची आलीस? तिथंच अपमान केला. पण सती आई साहेब ऐकत नाही, पुढे पुढे चालल्या. प्रत्येक ठिकाणी एक एक बहीण भेटत गेली. कोणी बोलू लागलं, का ग विना आमंत्रणाची आली तर आली, कुठे म्हणले तुझा नवरा? दुसरी आली ती म्हणे, अगं अजूनच स्मशानात बसलेला असेल. तिसरी आली ती म्हणे, अगं अजूनही अंगाला राख लावून फिरत असेल. एवढा भगवान शंकराचा अपमान त्या ठिकाणी करत होत्या सर्वजण. सती आई साहेब विचार करू लागले, माझ्या पतीनं मला सांगितलं होतं जाऊ नको, तरी मी आले. सर्वजण आमंत सर्वजण त्या ठिकाणी महाराज सतीचा अपमान करतायत, सर्वजणी अपमान करतायत. सतीनं दुरूनच आईला पाहिलं, तिला वाटलं चला आई तर माझी प्रेमाची आहे असं म्हणून आईला पाहिलं. आई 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 करत धावत गेली. आईनं सुद्धा पाठ फिरवली महाराज, आईनं सुद्धा पाठ फिरवली. यज्ञकुंडा कुंडाच्या आसपास दक्ष राजा उभा होता. दक्ष राजा उभा होता. दक्ष राजाला पाहिलं, वडील आहेत, धावत गेली, बाबा मी आले, बाबा मी आले, धावत गेली. दक्ष राजानं तिथूनच सांगावं, थांब म्हटले सती, तिथंच थांब, माझ्याकडे येऊ नकोस. का ग तुझा तो नवरा म्हणले माझा अपमान करतोस आणि तू बिना आमंत्रणाची आली कशी म्हटले इथं, चल चालती हो म्हटलं इथून. बापानं सुद्धा महाराज अपमान केला.
सती आईसाहेबांनी विचार केला, बापाने आम-, आ, त्या ठिकाणी महाराज अपमान केला, आई बोलत नाहीये, स्वतःच्या सख्या बहिणी सुद्धा त्या ठिकाणी आ, वाईट बोलतायत. आता कोणत्या तोंडाने मी घरी जाऊ? माझ्या नवऱ्यानं सांगितलं तर मला जाऊ नको, मी नाही ऐकलं पतीचं, माझ्या माझ्या नवऱ्याचं मी ऐकलं नाही, आता कोणत्या तोंडाने मी पाठा पाठीमागे जाऊ? सती आईसाहेब विचार करते. यज्ञकुंड पेटलेला दिसला. सती विचार करते, आता माघारी जायचं नाही म्हटले, हे एक कारण, नवऱ्याचं ऐकलं नाही ते एक कारण, आणि आणखीन एक कारण त्या ठिकाणी सांगितलं जातं. ज्या वेळेला ज्या वेळेला प्रभू श्री रामचंद्र आणि लक्ष्मण भैया दोघ जण सीतामाईचा शोध घेत होते वनामध्ये, त्यावेळेला भगवती सती आणि भगवान शंकर आणि लक्ष्मण आणि राम राम भैया चौघांची भेट झाली. चौघांची भेट झाली. ती भेट झाल्यानंतर भगवान शंकरानं प्रभू श्री रामचंद्रांना नमस्कार केला आणि रामप्रभूनं सुद्धा भगवान शंकराला नमस्कार केला. त्यावेळेला सती आई साहेब हसली. का हसली माहितीये? भगवान शंकराला म्हटले, असा कसा देव आहे म्हटले वा, याला स्वतःची बायको सांभाळता नाही आली म्हणले. हा राम ती रावणानं नेली तर नेली म्हणले, याला बायको सापडाना म्हणले अजून, असा कसा राम आहे हा? भगवान शंकर म्हणले, सती अगासे राम एक वचनी आहे, एक पत्नी आहे, मर्यादा पुरुषोत्तम आहे, रामाची परीक्षा घेऊ नकोस, राम तो रामच आहे. सती आई साहेब म्हणले, नका सांगू राव म्हटले मला तुम्ही, ज्याला बायको सापडत नाही तो कसला म्हणले एक पत्नी आणि एक पत्नी, <laughs> असं कसलं म्हणले एक वचनी एक पत्नी. बघा म्हणले, तुम्ही ज्याच्यात दर्शन घेता ना हा राम, त्याची मी परीक्षा पाहते म्हणले. भगवान शंकर म्हणले, सती परीक्षा पाहू नको. सतीनं नाही ऐकलं भगवान शंकराचं. बघा म्हणले तुमच्या समोर दाखवते. सती अशी दूर गेली, दूर गेली आणि हुबेहूब सीतेचं रूप घेतलं. सतीनं हुबेहूब सीतेचं रूप घेतलं आणि पाठमोरी उभी राहिली. रामप्रभू लक्ष्मण भैया पुढे पुढे आले. लक्ष्मण भैयानं पाहिलं, लक्ष्मण भैया फसले, लक्ष्मण भैया फसले. म्हणले, भैया देखो अपनी भाभी है. पाठमोरी उभी होती महाराज. देखो अपनी भाभी है.
रामप्रभूंनी दुरूनच पाहिलं आणि रामप्रभूंनी ओळखलं, ही माझी सीता नाहीये, ही माझी सीता नाही. लक्ष्मणा लक्ष्मणा, ये तेरी भाभी नहीं है, ये तो मेरी माई है. काय म्हणले राम? ये ये मेरी सीता नहीं, ये तो मेरी माई है. ए माई, असं मोठ्याने आवाज दिला, ए माई. आजही महाराज भगवतीचं एक रूप आहे यमाई. भगवान प्रभू श्री रामचंद्रांना आवाज दिला, ए माई. भगवतीचा एक अवतार तयार झाला. शकून सांगावया मी आले यमाई माझे नाव,
शकून सांगावया मी आले यमाई माझे नाव.
शकून सांगावया मी आले यमाई माझे नाव.
आ शकून सांगावया मी आले यमाई माझे नाव.
आ निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव,
निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव.
ए निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव.
निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव.
शकून सांगावया मी आले यमाई माझे नाव,
शकून सांगावया मी आले यमाई माझे नाव. शकून सांगावया मी आले यमाई माझे नाव.
यमाई माता की.
की जय.
हा भगवतीचा अवतार यमाई. आणि रामाची परीक्षा पाहिली म्हणून भगवान शंकराला राग आला आणि तेव्हापासून भगवान शंकरानं सतीचा त्याग केलेला होता. दररोज कथा सांगायचे, समोर आसन असायचं, पण रामाची परीक्षा पाहिल्यापासून सतीचं आसन लांब ठेवलं तर सती माझ्या समोर बसायचं नाही म्हटले, तू दूर बसायचं. सतीचा त्याग रा भगवान प्रभूने त्या ठिकाणी केलेला होता. सतीने विचार केला, आता कोणत्या तोंडाने मागे जाऊ, नवऱ्याने त्याग केलेला आहे, सांगितलं होतं जाऊ नको, आदरपूर्वक बोलावलं असलं तरच जाता येईल, असं जाऊ नको, मी माझ्या पतीचं ऐकलं नाही. म्हणून सतीनं इकडं तिकडं पाहण्या पाह इकडं तिकडं त्या ठिकाणी न पाहता सतीनं समोर अग्निकुंड पाहिला आणि त्या धाडकने सतीनं त्या अग्निकुंडामध्ये त्या ठिकाणी उडी मारली. महाराज अग्निकुंडामध्ये उडी मारली आणि सतीचं शरीर त्या ठिकाणी जळू लागलं. ही असणारी भगवती परंबा अंबाबाई, सतीचं शरीर त्या ठिकाणी जळू लागलं. सगळीकडे हाहाकार त्या ठिकाणी सुरू झाला महाराज. शकून सांगावया मी आले यमाई माझे नाव,
शकून सांगावया मी आले यमाई माझे नाव.
माझे नाव.
निर्गुण निराकार दादा माहूर माझा गाव.
निराकार दादा माहूर माझ गाव.
ओ निर्गुण निराकार दादा माहूर माझा गाव.
निराकार दादा माहूर माझ गाव.
शकून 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 सांगावया मिळाले यमाई माझे नाव.
कोण सांगावया मिळाले यमाई माझे नाव.
शकून सांगावया मिळाले यमाई माझे नाव.
कोण सांगावया मिळाले यमाई माझे नाव.
भगवान शंकराला शांत करा. शांत होत नाहीत महाराज भगवान शंकर. काय करावं? भगवान विष्णूंनी पाहिलं, सतीचं शरीर जोपर्यंत भगवान शंकराच्या खांद्यावर आहे तोपर्यंत भगवान शंकर शांत होणार नाही. मग त्या शरीराचेच तुकडे केले पाहिजे म्हणून भगवान विष्णूनं सुदर्शन चक्र सोडलं आणि त्या सतीच्या शरीराचे त्या ठिकाणी तुकडे केले. सतीच्या शरीराचे बावन्न खंड झाले, बावन्न तुकडे, बावन्न खंड झाले. आणि ज्या ज्या ठिकाणी सतीच्या शरीराचे तुकडे पडले त्या प्रत्येक ठिकाणी एक एक शक्तिपीठ तयार झालं. त्या प्रत्येक ठिकाणी एक एक शक्तिपीठ तयार झालं महाराज. आपल्या महाराष्ट्रात साडेतीन शक्तिपीठ आहे. तुम्ही हरिद्वारला गेलात, हरिद्वारला गेल्यानंतर तिथं मनसा देवी, चंडी देवी हे शक्तिपीठ आहेत. वृंदावनात जर जाल तर वृंदावनामध्ये सुद्धा कात्यायनी देवी हे शक्तिपीठ आहे. ज्या ठिकाणी सतीचे केस गळून पडले ते पीठ त्या ठिकाणी महाराज कात्यायनी पीठ. असे बावन्न खंड म्हणजे बावन्न शक्तिपीठ तयार झाले. त्यापैकी साडेतीन शक्तिपीठ आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. साडेतीन शक्तिपीठ. पहिलं पीठ आहे महाराज, पहिलं पीठ आहे कोल्हापूरची महालक्ष्मी, पूर्ण पीठ आहे. नंबर दोन माहूरगडची रेणुका, पूर्ण पीठ आहे. नंबर तीन तुळजापूरची भवानी, तिसरं पीठ आहे, पूर्ण पीठ आहे. आणि अर्धपीठ आपल्या जवळच आहे महाराज, ते म्हणजे वणीची सप्तशृंगी. असे किती शक्तिपीठ आपल्या महाराष्ट्रात? साडेतीन. तीन पूर्ण आहे आणि एक अपूर्ण आहे. कोल्हापूरची महालक्ष्मी पूर्ण आहे. का पूर्ण आहे माहिती आहे? कारण त्या महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये आजही तुम्ही जा, भवानी शंकर आहेत.
भगवान शंकराचं मंदिर आहे, कारण त्याच्याशिवाय ती पूर्ण होऊ शकत नाही. भवानी शंकराचं भगवान शंकराचं मंदिर आहे म्हणून ते पूर्ण पीठ आहे. आजही माहूरगडला जर गेला तर माहूरगडावरती तुम्ही गेल्यानंतर बघा, त्या मंदिरामध्ये भगवतीच्या मंदिराच्या समोरच जमदग्नी महादेवाचं मंदिर आहे म्हणून ते पूर्ण पीठ आहे. तुळजापूरला गेलात तर तुळजापूरच्या मंदिरात सुद्धा महाराज भवानी शंकराचं मंदिर आहे म्हणून ते पूर्ण पीठ आहे. पण एक पीठ असं आहे साडे असणारं हे वणीची सप्तशृंगी, तुम्ही तिथं जाऊन बघा आजही महाराज तिथं भगवान शंकराचं मंदिर नाही म्हणून ते अर्धपीठ आहे. असे साडेतीन शक्तिपीठ आहे म्हणून ते अर्ध आहे. पण वणीची सप्तशृंगी ना, त्या मूर्तीत एक वैशिष्ट्य आहे महाराज. काही वैशिष्ट्य आहे? त्या भगवतीचा हा कान आहे ना, उजवा कान हा थोडासा पुढे आहे, तुम्ही बघा असा पुढे आहे. का पुढे आहे माहिती आहे? का पुढे? आजही महाराज समोर जो पर्वत आहे त्या पर्वतावरती आजही महाराज संत मंडळी नवार्णव मंत्राचा त्या ठिकाणी जाप करतायत, नवार्णव मंत्राचा जाप करतायत. म्हणून ते ते ऐकण्याकरता ते ऐकण्याकरता सतीचं एक कान पुढे आहे महाराज. आजही भगवती सतीला जर महाराज त्या ठिकाणी आपण बोलावलं ना तर ती भगवती सती, ती असणारी भगवती अंबाबाई, ती असणारी परांबा भक्ताची संकट दूर करण्याकरता येत असते महाराज. फक्त तिला बोलावता आलं पाहिजे, तिला बोलावता आलं पाहिजे. सर्व महिला मंडळ आपण जोगवा मागतो की नाही सर्वजण, सर्वांनी महाराज त्या ठिकाणी जोगव्याचा आनंद घ्यायचा आहे. सर्वांनी उभा राहा. आजही महाराज ती भगवती, आजही ती भगवती तुमच्या आमच्या हाकेला धावून येते. आई कृपा करी माझ्यावरी धावून ये लवकरी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आले संकट भारी माझ्यावरी धावून ये लवकरी. आंबे गोंधळाला ये अन गोंधळ मांडिला ना आंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडिला ना आंबे.